The Daily Update News.
Maharashtra government nurses association Yavatmal संलग्न महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन तर्फे दोन दोनशे परिचारकांसाठी निशुल्क प्रशिक्षण कार्यक्रमाचं सीएनईचं आयोजन. महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशन यवतमाळ यांच्या वतीने आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निरंतर परिचर्या प्रशिक्षण कंटिन्युइंग प्रोफेशनल डेव्हलपमेंट सीपीडी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या प्रशिक्षण कार्यक्रमात श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय यवतमाळ येथे सुमारे दोनशे परिचारकांनी सहभाग घेतला. परिचारिकांच्या व्यावसायिक कौशल्यात वाढ होणे, अद्ययावत वैद्यकीय ज्ञान मिळवणे तसेच रुग्णसेवेची गुणवत्ता अधिक सक्षम करणे या उदात्त हेतूने या सीपीडी कार्यक्रमाचं निशुल्क आयोजन परिचारिकांसाठी संघटनेमार्फत करण्यात आले होते. Strengthening Infection Control Competencies in Clinical Nursing या विषयावर विविध तज्ज्ञांनी सखोल मार्गदर्शन केले. प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे आदरणीय डॉक्टर प्रशांत उईके सर, अधिष्ठाता श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यवतमाळ यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात सन्माननीय अतिथी म्हणून माननीय डॉक्टर आशिया सर, उपअधिष्ठाता पीजी श्री व ना शा वैम व रुग्णालय यवतमाळ, अधिसेविका माननीय श्री श्रीमती माया मोरे व श्रीमती वंदना सयाम उईके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांनी परिचारकांच्या सततच्या शिक्षणाची गरज अधोरेखित करत अशा उपक्रमांमुळे परिचारिकांचा आत्मविश्वास वाढतो व आरोग्य सेवा अधिक प्रभावीपणे रुग्णांपर्यंत पोहोचते असे मत व्यक्त केले. या प्रशिक्षण कार्यक्रमाला परिचारिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवण्यात येणार असल्याचं संघटनेतर्फे सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजन समिती व संपूर्ण टीमचे विशेष आभार मानण्यात आले. महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशन यवतमाळच्या अध्यक्षा श्रीमती शोभा खडसे यांनी सर्व मान्यवर, प्रशिक्षक, सहभागी परिचारिका तसेच सहकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. श्री अमोल खाडे पाटील व श्री आशिष मानकर तसेच संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांनी कार्यक्रमाशी संबंधित नोंदणी, माहिती संप्रेषण, सादरीकरण व इतर सर्व डिजिटल कामे प्रभावीपणे पार पाडली. या निरंतर प्रशिक्षण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी या डॉक्टर श्रीमती अर्चना बढे मॅडम, अधीक्षिका, वैद्यकीय शिक्षण व संशोधन, मुंबई यांचे विशेष सहकार्य तसेच कार्यक्रमासाठी भक्कम पाठबळ महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फाउंडेशनच्या फेडरेशनच्या राज्याध्यक्षा माननीय श्रीमती इंदुमती थोरात मॅडम व सरचिटणीस श्री विशाल सोनार यांनी दिले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेचे सर्व श्रेय या कार्यक्रमासाठी श्रीमती इंदू पुणसे, श्रीमती छाया मोरे, श्रीमती अलका गिरी, श्रीमती सुनीता कळसकर, श्रीमती इंदिरा राठोड, श्रीमती अनिता कुणगर, श्रीमती नंदा जोणगरे, श्रीमती पूनम पाटील ढोके, श्रीमती तेजस्विनी भोसले, श्रीमती सुनीता कोशटवार, श्रीमती सीमा पचकाटे, श्रीमती मयुरी पाचघरे व श्रीमती रुपाली तनपुरे यांनी अहोरात्र घेतलेली मेहनत व वरिष्ठांनी वेळोवेळी दिलेले अमूल्य मार्गदर्शन व खंबीर पाठिंबा यांचा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.